नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेतील कलाकार म्हणजेच तुमच्या सगळ्यांचा आवडता अधिपती. तर मित्रांनो, तुम्ही अधिपतींचा काही भागांमध्ये आवाज जो ऐकत असाल तो अचानकपणे पूर्णपणे बदललेला आहे. कारण की मित्रांनो, अधिपतींची तब्येत अचानक बिघडली होती. पण मित्रांनो, नेमकं त्यांना काय झालं आणि कशामुळे त्यांचा आवाज बिघडला, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला सगळ्यात अगोदर लाईक करा आणि सोबतचं चॅनलला सबस्क्राईबचं बटन आहे ते प्लीज ऑन करा, कारण की सगळ्यात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका तुमच्या सगळ्यांना खूप आवडते आणि सगळ्यांची लोकप्रिय देखील ही मालिका आहे. पण मित्रांनो, या मालिकेतील कलाकार अधिपती, अक्षरा, भुवनेश्वरी, दुर्गेश्वरी अजून सगळे काही तुमच्या सगळ्यांना खूपच आवडत आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, अधिपतींची तब्येत अचानक बिघडल्यामुळे चक्क या मालिकेचे काही एपिसोड तुम्हाला रिडायरेक्टमध्ये पाहायला भेटले असतील. कारण की मित्रांनो, तेच तेच मालिकेचे एपिसोड तुम्ही पाहिले असतील, पण त्यामध्ये तुम्हाला अजिबात देखील जाणून आलं नसेल. पण मित्रांनो, अधिपतीने आणि सगळ्याच मालिकेतील कलाकारांनी काही दिवस मालिकेतून ब्रेक घेतलेला होता, पण तरी देखील तुम्हाला मालिकेचे एपिसोड दररोज पाहायला भेटत होते. पण मित्रांनो, शूटिंग ऑलरेडीच झालेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल. पण मित्रांनो, अधिपतींचा जो पाण्यामधील बदल झालेला असतो त्यांच्या घरी जाऊन, त्याच्यामुळे मित्रांनो अधिपतींचा आवाजात अचानक बिघड झालेला आहे. कारण की मित्रांनो, अधिपतीचा आवाज तुम्हाला पहिल्यासारखा व्यवस्थित येत नसेल, कारण की त्यांना आवाजामध्ये पूर्णपणे बदल होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, आपले अधिपती लवकरच आवाजात बदल देखील करतील आणि ते लवकरात लवकर बरे होऊ हीच आपल्या सगळ्यांची त्यांच्या पाठीशी प्रार्थना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.